काँग्रेसचे माजी अध्यक्षा आणि ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी यांची प्रकृती खालावल्याने त्यांना रविवारी दिल्लीमधील गंगाराम रुग्णालयात दाखल करण्यात आलेले असून त्यांना पोटासंबंधी समस्या असल्याने त्यांना गॅस्ट्रो विभागात दाखल केल्याची माहिती समोर येत आहे. सध्या सोनिया गांधी यांच्या प्रकृतीविषयी अधिकृत तपशील समोर आलेला नसला तरी त्यांच्यावर डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. दरम्यान त्यांच्या प्रकृतीत लवकरच सुधारणा व्हावी असे काँग्रेस कार्यकर्त्यांसह सर्व स्तरातून प्रार्थना केली जात आहे. मागच्या काही दिवसापूर्वी देखील सोनिया गांधी यांची तब्येत बिघडली होती अशी माहिती समोर आलेली आहे.